निवांत बसलेली दिसत असेल तर निवांत नाही, आता आवरलेलं आहे जेवण. कारण गेल्यावर मी सांगितलं साफसफाई करायच्या आधी जरा सगळं जे काय आहे ते आवरून घ्यायचं, म्हणजे बरं पडतं. कारण आपण एक काढलं म्हणायचं, एक काढायचं म्हटलं तरी दुसरं आणि काहीतरी आपण काढतोच, असं असते आपलं सवय. आणि मग त्याचबरोबर निघून जातं, नाही तर मग नंतर करू म्हटलं की ते नंतरच होऊन जातं. मग त्यामुळे काय केलेलं आहे, जेवण वगैरे सगळं आटपलेलं आहे, सगळं झालेलं आहे आवरलेलं, बाकीची सगळी कामं अंथरूण वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त हॉल साफ करायचा आहे, बेडरूम पण साफ करून घेतलेली आहे, हॉल साफ करायचा आहे, ते झाडून घ्यायचे आहे. हॉलमध्ये काही जास्त नाही, कारण गणपतीच्या वेळेला पण मी करून घेतलेलं होतं. वरची जाळी जळमटं बाकीचं काही जे असेल ते बारीक सारीक ते करायचं आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर हॉलमधलं आज काढून घेते, मग झालं जवळजवळ सगळं. कारण बाकीचं सगळं आपण दसऱ्याच्या वेळेला काय करतो, एक आणि एक धुवून पुसून सगळं काढतो म्हणजे, आणि ते बरं पडतं. म्हणजे दिवाळीच्या वेळेला पुढं नंतर बरं पडतं, थोडंसं हात इकडे तिकडे मारला की बरं पडतं. फक्त इथलं आता हे मी इथे बसले, इथलं बेडशीट धुवायचं आहे, तर ते सगळं स्वच्छ करणार आहे आधी वरचं, आणि मग उद्या केलं तरी चालतं ते, कारण उद्या उद्याचा एक दिवस आहे, त्या एका दिवसात मग दुसरं काय जे काय राहिलेलं ते करायचं. बरंचसं झालेलंच आहे सगळं. चला चालू करते आता.
आता हॉलमधली स्वच्छतेला चालू केलेलं आहे. स्वच्छतेला चालू केले त्याला बरेच दिवस झाले, कारण मी थोडं थोडं काढते सांगितलेलं. आणि स्वयंपाक खोलीनंतर बेडरूम एक दिवस घेतली आणि अंथरुणं सगळी थोडी थोडी एक दोन तीन दिवस आता अशी धुवून टाकली, कारण पाऊस होता मध्ये, धुवायला चालू केलं आणि पाऊसमध्ये एक दोन तीन दिवस गॅप टाकला, त्यानंतर सगळी धुवून काढली. फक्त आता हॉलमधलं मी बसलेलं ना तिथलं बेडशीट तेवढं ते धुवायचं. आता इथं पडेल म्हणून ते मी ठेवलं, म्हटलं नंतरच काढावं. हे सगळं हॉल झाला स्वच्छ आणि एक उद्याचा दिवस मिळतो तेव्हा मग ते धुवून वगैरे काढेन. थोडं बारीक सारीक काय राहिलेलं ते एवढं केलं की झालं. आता हॉलची आधी स्वच्छता करून घेते. हे आता टी व्हीवरचं तिथलं सगळं युनिटमधलं काढून घेतलं आणि मग इथलं पण सगळं म्हटलं पुसून घ्यावं. वरचं जाळी जळमट आणि गणपतीच्या वेळेला केलेलीच होती, पण किती तू केलं तरी आज केलं तरी आठ दिवसांनी पुन्हा होतं तसं होतं. आणि या चार दिवसात काय केलेलं, तिकडचं काढताना इकडचं जरा असं म्हणजे टी व्हीचं युनिट कसं रोजचं पुसून घेत असते, पण तिकडची स्वच्छता चालू केल्यापासून केलेलंच नाही. म्हटलं आता एकदमच करेन, त्यामुळे टी व्हीचं युनिट या जवळजवळ आठवडाभरात जरा मारलेलाच नव्हता हात. फक्त हॉलमधला कचरा काढायचा तेव्हा एवढं समोरचंच पुसून घेत होते. आता म्हटलं एकदमच सगळं काढावं, कारण मग हे करत बसलं की आतली कामं राहायची असं व्हायचं. तर ते करून घेतलं आणि मग म्हटलं हे करूया.
तर हॉल कोपरा आणि कोपरा सगळा असा काढते आणि हे ना निघतं, मी तुम्हाला दाखवलेलं बऱ्याच वेळेला म्हटलेलं आहे, छान निघतं आणि कलर वगैरे म्हणून त्याला काही हे होत नाही. आणि हा इकडचा कलर दिला, त्यावर असं स्पेन जरा थोडं पाणी मारलं आणि स्वच्छ कपड्याने पुसलं, अगदी चकचकीत असा कलर होतो तो. इकडच्या बाजूचा डार्क आहे तो कलर छान होतो. हे मात्र इकडचं असं स्वच्छच फक्त अशा ब्रशने असं झाडून असं करून घ्यावं लागतं. ह्या बल्बच्या तिथे वगैरे म्हणजे असं हे असले ना की तिथेही बारीकसं असं असतं, बरंचसं ते निघायला अवघड होतं. कितीतरी वेळ माझा इथे गेला, कारण त्यात बारीक बारीक अडकलेलं असतं. किती रोजचं घेतलं तरी तिथे ते अडकतंच असं होतं. आणि कोपऱ्यातनीच जास्त हे असते, कोपऱ्यात जास्त हे करायचे. आता खिडकीवरचं वगैरे आता आठवड्याला मी हे स्वच्छ करते. आता इथे ही जाळी आहे, तर जाळी पण ती आठवड्यातून करत असते स्वच्छ. मे महिन्याच्या दरम्यान वगैरे कसं पाणी थोडंसं एखाद्या वेळेला मारलं आणि स्वच्छ केलं तरी चालतं, पण ते आता कसं ओलसरच सगळं आहे, अजून आता पाऊस पडतोय आणि त्यामुळे ह्या झाडूनच हे करून घेते. धूळ आहे ती बाहेरच्या बाहेर मग हे होते. आता या बाजूला जे करते तिथे मात्र पाणी थोडंसं येतं, त्यामुळे जास्त उघडलं जाणं होत नाही. गणपतीच्या वेळेला एकदा मी हे करून घेतलं, त्यावर मधीच कधीतरी अशी खिडकी उघडते तिथली, कारण तिथे थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम होतो, पाणी येतं, तर तिथेही आता हे करून घेते. तरी आज वातावरण झालं आहे पावसाचं, ऊन लागतंय, बाहेर गेलं की ऊन लागतं, पण ते पाऊस नाही येत, पाऊस दुपारनंतर पडतो का काय असं होतंय, म्हणजे वातावरण तरी झालेलं आहे. ते सगळं असं खिडकीवरचं वगैरे झाडून घेतलं. फॅनही फॅन काय केलेले मध्ये आता पुसलेलं, ते मला मी स्वयंपाक खोलीतला पण दाखवलेला, बऱ्यापैकी स्वच्छ आहे. ह्या ह्याच्यात धूळ येत नाही, पण मे महिन्यात वगैरे भरपूर धूळ असते, म्हणजे सारखं किती हे केलं तरी ते हे असतं. हे आता ह्या ब्रशनेच काढलं, कारण पुसून घेतलेला होता अलीकडेच, त्यामुळे त्याच ब्रशने बऱ्यापैकी नेलं. तर पूर्ण असं निघायचं झालं तर तसं होत नाही, उभं राहूनच कापडाने वगैरे ते एखादं काढायला लागतं. तर टी व्ही पुसून घेतलं आणि ते युनिट जे सगळे आहे ते सगळं स्वच्छ करून घेते आणि मग नंतर साहित्य, कारण त्यातलं ते साहित्य पुसून धुवून पुन्हा ठेवायला लागणार. आधी पुसून घेते सगळं, मग ते धुवूनच लावेन नंतर सगळं स्वच्छ करून. पुस्तकं तेवढी ठेवून घेईन आणि मग बाकीचं जे काय ते धुवून पुसूनच ठेवलं पाहिजे. पण ट्रॉफी आहेत, फ्लॉवर पॉट वगैरे असं सगळं जे काय ते काय धुवायचं पुसायचं ते बघूनच ठेवावं लागेल. कारण यानंतर फरशी पण पुसून घ्यायची आहे, पण फरशी पुसलेलीच नाही आज. आणि बेडशीट आहे ते मात्र उद्या धुवून टाकेन, कारण वातावरण जरा असं हे झालं आहे, पुन्हा सुकलं नाही तर, त्यामुळे उद्याचा दि दिवस आहे तेव्हा धुवून काढेन ते बेडशीट वगैरे. आवरलेलंच आहे आता सगळं.
बाकीच आवरलेलं, खोली वगैरे झाडून झाले. आता म्हणजे आत्ताच हे ठेवून घेतली बरं पडतं, कारण म्हटलं ना आपण दिवाळीच्या वेळेला करूया तर ते खूप वेळ. मी काय करते दसऱ्याच्याच दरम्यान ते सगळं ठेवून घेते. काय ठेवून घेते दाखवते, नेहमी ठेवलेलं असतं, पण हे असं देवाचं जे काही साहित्य असतं भरपूर असतं देवाचं पण साहित्य, उदबत्ती असते, चंदन, वाती, फुलवाती, वस्त्र, पुसायची वस्त्र, देवा देवात घालायची वस्त्र, कापूर, म्हणजे इतकं काय काय असतं ते, सुपाऱ्या, बरंच काय काय असतं, अत्तर वगैरे बारीक सारीक. तर मी काय करते, फुल मला ते करते असं एक ट्रे, हा ट्रे किंवा काही डब्यांचा वापर करून ना म्हणजे व्यवस्थित राहील साहित्य त्यासाठी. तर हा एक ट्रे घेतलेला आहे मी. मग ह्या ट्रेमध्ये मी अरेंजमेंट करते. जर काय काय ठेवते बघा. आता हा एक डब्बा असा आपल्या घराकडं, घरात माझ्याकडे जे काय आहे त्याच्यातनंच हे केलेलं. आता हे तांदूळ, अख्खे तांदूळ आपल्याला म्हणजे न तुटलेले ते ते असे, कारण लागतात बऱ्याच वेळा. आणि मग मी आपल्या ह्याच्यानुसार करायचं की मला काय आता हे वाती, फुलवाती, हे वस्त्र, वस्त्राचे आणि मोठे पॅकेट्स वेगळ्या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे आता कुंकू हळद सारखं लागतं जे ते, तर हे असं भरून म्हणजे मला आता काय आपल्याला जे काय लागतं त्याप्रमाणे मी हे केलं आहे. यातलं जास्तीत जास्त साहित्य ते वेगळ्या बाजूला ठेवलेलं आहे, ते ठेवून घेतलेलं आहे. आता हे काय, तर हा रांगोळीचा डब्बा आहे. म्हणजे जास्त रांगोळी यात असते, पांढरी रांगोळी, व्हाईट रांगोळी, आणि थोडी मी डब्यात छोटी वेगळी काढते. ही एकदम आणायची मोठी असं पॅकेट आणि भरून ठेवायचं असं करते. तर आणि दाखवते काय काय असतं. तर हे असे आपले रांगोळीचे जे छोटे, तर हे असं मी केलेलं आहे याला. आणि मोठे दोन जे घातले तुम्ही बघत असाल ते दुसरीकडे ठेवते. पण हे असं डब्बा केला म्हणजे एकच डबा केला की ह्यात सगळं असतं, हे आहे ना, असं मी केलेलं आहे. काही डब्बा आहे तर यात थोडी मोहरी वगैरे किंवा आपण जो काही अंगारा असतो कारण आपल्याला लागतो, बऱ्याच जणी करत असते, तर ते ते असं ठेवलेलं आहे एका डब्यात. म्हणजे ह्या डब्यात आता आपल्याला एकदा सवय झाली की कळतं, मला आता तांदूळ आलं तर ह्यात, रांगोळी आली तर ह्यात, असं. आता साचे रोजचे काहीतरी लागतात आपल्याला, पाय वगैरे लक्ष्मी, तर यात म्हणजे आपल्याला एक वाटतं. हे छोटासा रांगोळीचा डबा केलेला आहे मी, घरातलं जसं राहिलं आपलं हेच असतं काही काही उरलेलं, तर क्रीम होती यात, ती संपल्यावर मी असा रांगोळीचा छोटासा म्हणजे रोजच्या रोज एवढा जड उचलण्यापेक्षा म्हणून हा घेतलेला आहे. हे कुंकू वगैरे. आता मग रोज काय लागतं मला समोर, तर हे मी चंदन पावडर वगैरे रोज लागते, हे गुलाब पाणी म्हणा, एक रांगोळीचा डबा कधीतरी असं गुरुवारचा वगैरे लागतो. आणि हे काय सांगते, सुपाऱ्या वगैरे असे हे असं ठेवण्यासाठी मी डबा केला. सुपाऱ्या वगैरे सगळं जे काय आपलं बारीक सारीक साहित्य असतं ते ठेवून घेते. त्याला अत्तर वगैरे बारीक सारीक जे लागतं ते आहे. म्हणजे असं ठेवून घेतले कसं होतं आपल्याला जास्त, आणि असं ठेवलं की एकाच ह्याच्यात आपल्याला मिळतं ते. काळीपेटी ठेवते, पुन्हा पेन, कारण मी लिहिते रोजचं, कात्री एखादी, कारण काहीला वाती वगैरे मुलं वगैरे करायची असेल ना कट होत नाही. हे असं एका ट्रेमध्ये मी भरून ठेवलंय. आता ही वस्त्र असतात, अजून वस्त्र आहेत ती अजून धुवायला जातात बाहेर. हे बघितलं असेल तुम्ही बरेच, हे नवीन आणलेली आहे. तर हे असं केलेलं आहे मी बॉक्स. आता हा आपला आलेला तसा बॉक्स आहे हा, आपण जे काय साहित्य आणतो ना, आता हे मी वरच्यावर ठेवते एवढ्यासाठी की रोज लागतं, हे काय नेहमी लागत नाही.
असं यात ठेवते. म्हणजे ह्याच्यात अजून एक दोन बसतात ह्यात अजून. आणि हे उदबत्त्या ह्या आपण अशाच कडेला इथं ठेवते. बॉक्स आलेलाच आहे त्याचा मग मग अशी दाखवतो. हे आता म्हटलं कारण हे कमळ काय होतं इकडे तिकडे ठेवलं की हे होतं, म्हणून हे असं तोपर्यंत तुटतं असं आता यात तरी ठेवलं मी. एवढ्यातच काय बसत नाही साहित्य, कारण साहित्य आपलं भरपूर असतं. तरी रोजचं तरी हे आपण जादाच आणून ठेवतो ना, तर असा बॉक्स एक केलेला आहे मी. तर हे आपलं मी असं ठेवलं, कारण हे विभूतीचं लागतं हे पांढरं. पूर्वी डब्यात ठेवत होते, पण डबा म्हणून नाही आता हे मुली असले संस्कार भारतीचं वगैरे म्हणून घेऊन ठेवलेले. हे रांगोळ्या जादाच्या, बघा ही व्हाईट रांगोळी, ही पांढरी रांगोळी, हे आपले बुक्का वगैरे जादाचं जे काय अष्टगंध, हे असं असं एकाच पिशवीने हे पिशवीतून पुन्हा सांडतं म्हणून हे बघा गुलाल अष्टगंध लागतं जे, हे असे जादाचे जे काय ते असं मग पुन्हा यात ठेवते. किंवा मला जे सुपाऱ्या जादाच्या, हे बघा हे फुलवाती वगैरे, हे अशा वस्त्र, असं जे काय ते एकत्र म्हणजे जादाचं साहित्य काय तर यात आहे, हे मला माहीत असतं. किंवा विभूती मी यात ठेवली आहे. तर अशा प्रकारे करते. म्हणजे काय होतं, मिळतंही आणि व्यवस्थित पण राहतं ते देवाऱ्यात ठेवताना. आणि मग तेल तूप ते मग वेगळ्याच हे आहेत. हे आता हे बंद आहे, हां पॅक आहे, हा कसा ओपन आहे. हे कसं यातलं रोजचं लागतं म्हणून यातलं बरंचसं लागतं, यातलं काही साहित्य एक आठवड्यानंतर लागतंच. पण यातलं काही जादाचं साहित्य म्हणजे लक्षात राहत नाही काय, तर ह्यावर आपण स्टिकर दोन असे तरी लावले तरी चालतात, मिळतात नंतर ते स्टिकर. बाबा यात काय काय आहे, तर माझ्याकडे अष्टगंध आहे, बुक्का आहे, रांगोळी आहे, हे जे काय ते फुलवाती आहे, ते असं आपण स्टिकरचं इथं करून इथं इथं लावलं तरी चालतं, त्या निघतात नंतर धुताना वगैरे, असं लावलं तरी चालतं. म्हणजे ह्याप्रमाणे केलं दिसायलाही छान होतं आणि ते व्यवस्थित राहतं, तर धूळ वगैरे सारखी पडत नाही. असं पुस्तक पण मी एका ह्याच्यात ठेवते, तेल तूप ते एक असं असं सेपरेट असं ठेवून घेते. म्हणजे त्याच्यावर हेही झालेलं आहे माझं आता. आणि रांगोळ्या थोड्याशा आणायच्या, तेही करणार. रांगोळ्या बाकीच्या बनवून ठेवलेल्या, जवळजवळ कंप्लीट सगळं करत आलेले आहे, असं बरं पडतं. कपाटं मात्र लावायची आहेत. कपड्यांची कपाटं मी गणपतीला लावून घेतली, पण पुन्हा होती तशी झालेली आहेत. कपाट किती पण लावा, मुलं हे करत नाही. ते आता उद्याच एक दिवस बघूया काय काय आता कसं कसं होतं ते. चला,
सगळं साफसफाई झालेली आहे. बेडशीट काढायचं आहे, इथं बसली आहे. कपडेही बदलणार, अजून कपड्यांना पण पडतं सगळं बदलणार आणि मग नंतर जेवायचं आहे. तर वेळ लागणार नाही, जास्त करून मला स्वयंपाक खोलीला वेळ लागतो, त्यामुळे मी ते एक दोन टप्प्यात करते. एका टप्प एका ह्याच्यात करते, पूर्वी करत होते तेव्हा मदत मग पाहिजे, म्हणजे मुलं वगैरे घरी आता त्यांची कॉलेज वगैरे बाकी सगळं, आता परीक्षा येतील जवळ. मग एकटं करायचं म्हटलं तर आपण मग असं थोडं थोडं काढलेलंच बरं पडतं. आणि हॉलमधले म्हणून मग शेवटी ठेवलं, कारण माहीत होतं काय जास्त आपल्याला करायला लागणार. आणि गणपतीच्या वेळेला हे काढलेलं. आणि स्वयंपाक खोलीतलं कसं केलेलं गणपतीच्या वेळेला पुसून वगैरे जराशी घेतले, कारण तेव्हा पण पाऊस खूप होता आणि ओलसरपणा राहतो, त्यामुळे मग पुसून घेतलेलं म्हणजे डबे वगैरे. आता कसं सगळं स्वच्छ केलं.
झालेलं आहे सगळं असं आणि मस्त वाटतं आपल्याला. आता हे बेडशीट काढणार आणि ते उद्याच आता लावणार, आता काय नाही दुपारी लावा. झालेले आहे, आवरले. तुमची झाली असेल सुरुवातही झाली असेल, कदाचित काहींचं आवरलंही असेल, कारण गुरुवारी घटस्थापना होते, त्यामुळे सगळ्यांनी आवरलं असेल. स्वच्छ स्वच्छ छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते घरात. आणि आमच्याकडे एक स इकडे एक सवय आहे, कशी सांगते की एकमेकांचं झालं की नाही विच विचारल्यामुळे काय होतं आपल्याला आपल्यालाही छान वाटतं की हां त्यांनी काढलं मग आपण काढलं पाहिजे. एक सवय ही, म्हणजे माझं लग्न झाल्यास मी बघते की एकमेकांना विचारतं. आता दसऱ्याच्या वेळेला असू दे, दिवाळीच्या वेळेला, दिवाळीला फराळ चालू केला की नाही, आमचं एवढं झालं, तुमचं एवढं झालं, किंवा दसऱ्याची साफसफाई केली की नाही. आणि हे असं विचारलं जावं, त्यामुळे आपल्याला वेगवेगळे टिप्स मिळतात आणि किंवा बोलणं झाल्यामुळे आपल्यालाही कळतं की बाबा कुणाचं एवढं झालं किंवा काय केलं पाहिजे, आपण कसं केलं पाहिजे हेही कळतं. आणि त्यामुळं असेही व्हिडिओ जे होतात त्यामुळे बरं पडतं की बाबा हां चला त्यांनी साफसफाई केलेली आहे, आपण करूया, असं होतं. आणि दसऱ्याकडे दसऱ्याला आमच्या या भागात काढतातच साफसफाईला, कारण दसरा असं मोठा म्हणतात. खरं म्हणजे आत्ता दिवाळी करतात अलीकडे, पूर्वी असायचं की दसरा मोठा असायचा, त्यामुळे सगळं स्वच्छ वगैरे सगळं अगदी लखलखीत घर करून टाकायचं असं असायचं. तर चला, हे एक चांगली आहे की गोष्ट की मला म्हणजे ती बरी पूर्वी वाटायचं की आम्ही कोणीतरी विचारलं आपलं झालं नसेल की असं हे वाटलं सगळं, पण ती सवय चांगली आहे आपल्याला. नंतर जसं आपण हे होऊ तसं आपल्या लक्षात येतं, खरोखर ही चांगली सवय आहे की बाबा विचारल्यामुळे काय होतं, सुरुवात केली आहे आपणही करायला हवी. ठीक आहे, चला चला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.